राजे उमाजी नाईक यांची जयंती आपल्या जवळे गावामध्ये, त्याचबरोबर संबंध महाराष्ट्रामध्ये मोठ्या दिमाखानं या ठिकाणी उत्साहानं पार पडत असताना भारत देशाला इंग्रजाच्या राजवटीतून, जुलमी राजवटीतून मुक्त करण्यासाठी अनेक थोरा मोठ्यांनी त्यावेळेला हौतात्म्य पत्करलं. ब्रिटिशांच्या झुंडशाहीच्या पुढं त्यांना या देशातून चले जावची चळवळ महात्मा गांधींनी सुरू केली आणि अनेकांनी या रणसंग्रामामध्ये उडी घेतली. त्यामध्ये एका गरीब रामोशी कुटुंबामध्ये झोपडीत जन्माला आलेले राजे उमाजी नाईक, एक तालमीतला कसलेला पैलवान, यांनी या ब्रिटिशांच्या विरुद्धात त्यावेळेला आपली संघटना उभा केली आणि त्या काळामध्ये ब्रिटिशांना सळो की पळू करून सोडणारा हा एक तरणाबांड रामोशाचा मुलगा बघता बघता या क्रांतीच्या लढ्यामध्ये अतिशय मोठं योगदान राजे उमाजी नाईकांनी त्यावेळेला दिलं आणि त्यांचीच आठवण या ठिकाणी म्हणून आपण दरवर्षी जयंती साजरी करतो. आपण जयंती तरी कशासाठी साजरी करतो? तर आपल्या यापूर्वीच्या आपल्या समाजातल्या आपल्या घटकातल्या लोकांनी, या थोर पुरुषांनी स्वतःच जीवाची पर्वा न करता या देशाला ब्रिटिशांच्या राजवटीतून मुक्त करण्यासाठी अनेकांनी बलिदानं दिली, हजारो लाखो हौतात्म्य झाले. त्यामध्ये जी काही जी नाव आहेत, ज्यांनी फार मोठी क्रांती केली, ते आद्य क्रांतिकार आपण ज्यांना म्हणतो, त्यांची आज जयंती साजरी करत असताना मी या तरुण मंडळींना एवढंच सांगणार आहे. रामोशी समाजातल्या रामोशी समाज म्हणजे पूर्वी काय करत होता, गावाची हेच सांभाळणारा हा समाज आणि परंपरागत आलेले अनेक छोटे मोठे उद्योग व्यवसाय आहेत, ते आजही आपल्या समाजामध्ये चालू आहेत. मी या निमित्तानं मी आपल्याला विनंती करेन की परंपरागत व्यवसाय थोडेसे आता बाजूला ठेवूया आणि आपण तरुणांनी शिकलं पाहिजे. या संघर्षाच्या लढ्यामध्ये जसं आद्य क्रांतीवीरांनी उडी घेतली, तसं या शिक्षणाच्या संघर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश ज्या बाबासाहेबांनी आपल्याला दिला, त्या उक्तीप्रमाणे आपण रामोशी समाजातल्या, बेरड समाजातल्या मी तरुणांना या ठिकाणी आवाहन करणार आहे की रोज उठायचं, दारू गाळायची, पोलिसांनी धाड टाकायची, आमच्यासारख्याकडे येऊन विनंती करायची, पुन्हा जाऊन sangoल्याला सोडून यायचं. हा परंपरागत व्यवसाय आपण थोडासा आता भविष्य काळामध्ये बाजूला ठेवून या स्पर्धेच्या युगामध्ये आपण सुद्धा उडी घेतली पाहिजे आणि समाजामध्ये सन्मानानं माझं सुद्धा पोरगं या ठिकाणी कलेक्टर झालं पाहिजे, मामलेदार झालं पाहिजे, कुठल्या तरी कचेरीमध्ये शिपाई तरी झालं पाहिजे आणि तो सुखासमाधानानं स्वाभिमानानं जगला पाहिजे. हे शक्य नसेल तर आपण छोटे मोठे उद्योग उभा केले पाहिजेत. इतर काही उद्योग, दोन डबडी काढण्यापेक्षा दोन गया घ्या, चार गया घ्या, त्याचं दूध काढा आणि आपण ती डेअरीला आणून घाला, म्हणजे मग आपल्या समाजाला पुन्हा पुढे झुकावं लागणार नाही. अशा प्रकारची विनंती मी या जयंतीच्या निमित्तानं करतो. आणि भविष्य काळामध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं जर या आद्य क्रांतीवीराची जयंती आपल्याला साजरी करायची असेल तर समाजातल्या तरुण घटकांनी एकत्र आलं पाहिजे, समाजाच्या उन्नतीसाठी प्रयत्न केला पाहिजे, एवढीच कळकळीची विनंती मी या निमित्तानं करेन. मी तर आपल्या सगळ्या गेली तीन पिढ्यापासून आपल्या समाजाची आपली जवळीक आहे, मी त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मदत करायची भूमिका असते. परंतु आता येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण या समाजामध्ये सन्मानानं कसं राहता येईल, आपल्याला रामोशाचं जरी पोरगा आलं तर आबाच्या मांडीला मांडी लावून कसं बसलं पाहिजे, हा सन्मान भविष्य काळामध्ये तुम्ही निर्माण करा, एवढंच या क्रांतीवीराच्या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी आधी आव्हान करतो. या ठिकाणी आम्हाला सगळ्या मंडळींना बोलवलं, आमचा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि पुढचे कार्यक्रम तुमचे जे आहेत मिरवणुकीचे वगैरे, आता इथून पुढच्या काळामध्ये मिरवणूक ह्या भानगडी थोड्याशा कमी खर्चामध्ये करा आणि त्यातले पैसे आपल्या त्या गरीब पोराच्या शिक्षणासाठी, कपड्या लत्त्यासाठी किंवा अन्य कामासाठी त्याचा उपयोग करावा, अशी एक या निमित्तानं विनंती करतो. मला आज इतकी गडबड आहे तरी सुद्धा तुमच्यामुळे मी आज खरं तर थांबलो नाही, तर मी सकाळी जाणार होतो. असंच आपलं स्नेहाचं प्रेमाचं नातं भविष्य काळामध्ये ठेवावं एवढीच कळकळीची विनंती करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आता गणरायाचं कालच आगमन झालेलं आहे. गणपती म्हणजे आपल्याला माहीत आहे शुभ दिवस, सात आठ दहा दिवस आपण गणपतीची आराधना आणि सलोख्याचं वातावरण. गणपती तरी कशासाठी? समाजामध्ये सलोखा निर्माण करण्यासाठी गणपती लोकमान्य टिळकांनी स्थापन केला. त्यांनी ब्रिटिशाच्या राजवटीविरुद्ध लढा देण्यासाठीच गणपती मंडळाच्या स्थापना केल्या आणि सगळी मंडळी एकत्रित करून त्यावेळेला लढा भूमिगत काम कसं करता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि म्हणून या गणरायाच्या आगमनामध्येच आपली आज क्रांतीवीराची जयंती आलेली आहे. सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि आम्हाला पुढच्या कार्यक्रमाला जायला परवानगी द्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.